जवळ राहून, ज्ञानोबरायांच्या सानिध्यामध्ये राहून तुमचा फायदा काय बघा बरं. मग ज्या आमचे गुरुजी म्हणायचे, जर तुम्ही ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये आलात तर ज्ञानोबरायांना जाना आणि ज्ञानोबाराय म्हणतील ते करा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. ज्ञानोबाराय म्हणतायत ना तुम्ही तारुण्य अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे, ज्ञानोबाराय म्हणतायत तुम्ही वृद्ध अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे, ज्ञानोबाराय म्हणतायत तुम्ही बाल्य अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे. ज्ञानोबरायांनी सांगितलंय म्हणून तरी आपण करा. आमचे गुरुजी तर सांगायचे, आई वडिलांपेक्षा सुद्धा संत मात्र आपल्याला हिताचं सांगत असतात. आई वडील कदाचित प्रपंचातलं आणि स्वार्थातलं सांगत असतात, पण संत मात्र तुमच्या कल्याणाचा मार्ग तुम्हाला देत असतात. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, तुमच्या जीवनाची सार्थकता व्हावी असा संदेश संतांचा असतो. काहीतरी जीवनाचं हित व्हावं ऐका. म्हणून आम्ही ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये गेलोत ना, मग माणसं जाणायला लागलो बरं. नाही तोपर्यंत आम्हाला माणसं कळत नव्हती, पण ज्या दिवसापासून ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये आम्ही गेलोत, माणूस बोलल्याबरोबर कळतो, माणूस चालल्याबरोबर कळतो, माणूस त्या आम्हाला जरा चेहरे ओळखण्याची सवय झाली नाही का. चेहरा पाहिला याला किती परमार्थ आवडतो आणि किती प्रपंच आवडतो एका सेकंदामध्येच कळतंय. हा, काहीचा परमार्थ दाखवण्यापुरता असतो, काहीचा परमार्थ असण्यापुरता असतो आणि काहीचा परमार्थ ओरिजिनल असतो, तो आपल्या हिताकरता असतो. आपलं हित व्हावं, लोकांनी आपल्याला मानावं अथवा न मानावं हा उद्देश त्याच्या जीवनात नसतो, पण आपला परमार्थ मात्र देवाला आवडावा असा काहीचा परमार्थ असतो. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही जो कदाचित थोडाफार काही काही देवदेव करत असाल का नाही करत? इथं कोणी करत असाल ना, नाही का? हा, कारण बऱ्याच जणांच्या गळ्यात तुळशीची माळच नाही, त्याच्यामुळे मला जरा शंका आहे. <laughs> हा बरं, माळ घालणं म्हणजे देवदेव नाही बरं, लक्ष देऊ नाही का. पुन्हा दुसरा मुद्दा सांगतो, माळ घालणं म्हणजे लय देवदेव नाही. काही काही माळे घालून सुद्धा लबाड बोलते, माळ घालून सुद्धा याची त्याची ताशीत राहते. ताशीत राहणे म्हणजे बिगर पाण्यानं, तुमच्याकडे काय म्हणतात, हा, टिंगल टवाळे करत राहणं. हा, मला सांगण्याचा.